तर हे जनसुरक्षा कायदा जो आहे हा कोणावर अन्याय करण्यासाठी नाही. जर अन्याय होत असेल तर त्या संबंधामध्ये नक्कीच त्यामध्ये दखल घेण्यात येणार आहे. फक्त एवढंच आहे की आम्ही अनेक वेळेला नक्षलवादी मुवमेंटच्या लोकांना आवाहन केलेलं आहे की नक्षलवाद्यांच्या मागण्या या योग्य आहेत. जो वंचित समाज आहे, ट्रायबल समाज आहे, पिढ्यानपिढ्यापासून अत्यंत अन्याय सहन करणारा समाज आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे या त्यांच्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. परंतु जो मार्ग त्याने अवलंबलेला आहे हिंसेचा, त्या मार्गाने कधीच या समाजाला न्याय मिळणार नाही. आणि अनेक वेळेला बॉम्बब्लास्ट करून जे पोलीसचे शिपाई आहेत, अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये त्यांचा प्राण जातो आणि त्यामध्ये दलित आदिवासींची संख्या मोठी असते. त्यानंतर अनेक वेळेला गावकऱ्यांना टार्गेट करण्यात येतं आहे आणि त्यामुळं नक्षलवाद संपुष्टात आणण्याचा प्रयत्न हा भारत सरकारचा आहे. माननीय अमित शहा यांनी पार्लमेंटमध्ये सांगितलेलं आहे की डेमोक्रेटिक मार्गाने मागण्यासाठी आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु त्यासाठी हिंसक अशा पद्धतीच्या घटना होता कामा नयेत आणि नक्षलवाद्यांचा नायनाट करायचा अशी भूमिका भारत सरकारची आहे. हा जो कायदा आहे या कायद्यामध्ये असंच आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक वर्षांपासून त्यांच्या समाजाने पिढ्यानपिढ्यापासून अन्याय सहन केले, पण बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच हिंसक भूमिका घेतलेली नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धिझमचा जो शांतीचा मार्ग आहे तो मार्ग बाबासाहेबांनी स्वीकारलेला आहे. आणि महाड चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळेला त्यावेळेला शिकलेले लोक नव्हते, टोप्या घालणारे, फेटे बांधणारे, धोतर नेसणारे असे लोक त्या ठिकाणी हजारो जमा झाले आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दगडफेक करण्यात आली चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या अगोदर. आणि बाबासाहेब आंबेडकरांना लोक जाऊन भेटले, म्हणाले की आमचे लोक 100च्या वर झालेले आहेत, तर आम्हाला आदेश द्या. तर बाबासाहेब म्हणाले की नाही, आपणाला हिंसेला हिंसेने उत्तर दिलं तर हिंसा वाढते आणि आपला समाज खेड्यापाड्यामध्ये छोटा समाज आहे, त्यामुळं मला माझ्या समाजाची चिंता आहे, त्यामुळं आपण जर त्यांना उत्तर दिलं तर आपलं मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले आपण शांत राहा. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर सुरुवातीपासूनच हे शांतीच्या विचाराचे होते. आणि नक्षलवाद्यांनाही माझं नम्र निवेदन आहे की आपण मेन स्ट्रीममध्ये या, आपण आमच्यासोबत या, खांद्याला खांदा लावून आपण न्यायासाठी लढूया, पण नक्षलवादी मुवमेंट ही थांबली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्यांच्या त्यागाबद्दल आम्हाला त्याबद्दल रिस्पेक्ट आहे, पण विनाकारण त्यामध्ये हजारो आतापर्यंत नक्षलवादी मारले गेलेले आहेत. त्यामुळं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून हा जो जनसुरक्षा कायदा आहे, हे तिकडे बोलू नका, जनसुरक्षा कायदा जो आहे हा शहरी नक्षलवाद म्हणजेच नक्षलवादी असणाऱ्या लोकांच्या ॲक्टिव्हिटीजला पाठिंबा देण्याचं लिखाण करणं, अशी पुस्तकं काढणं, विद्रोही कविता, विद्रोही कथा, विद्रोही कथा, कादंबरी किंवा लेखन जे आहे ते लेखन करायला हरकत नाही, पण नक्षलवादी ॲक्टिव्हिटीजला, त्यांच्या मार्गाला पाठिंबा देण्याची भूमिका ही अत्यंत अयोग्य आहे. त्यामुळं आम्हीसुद्धा पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये आम्ही काम केलेलं आहे, आम्ही संघर्ष केलेला आहे आणि परंतु मागून वार करण्याची पद्धती ही नक्षलवादी पद्धती आहे. समोरून वार करायचा असेल तर समोरून आम्ही वैचारिक वार जो आहे तो आम्हाला करण्याचा अधिकार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आम्ही पॅन्थरच्या काळात आम्हाला कोणी नक्षलवादी म्हटलं नाही. त्यामुळं नक्षलवाद्यांनी आंबेडकरवाद स्वीकारला पाहिजे, नक्षलवाद सोडून त्यांनी आंबेडकरवाद स्वीकारला पाहिजे आणि मेन स्ट्रीममध्ये येऊन त्यांना वाटतंय की आम्हाला काहीतरी समाजासाठी करायचं आहे तर त्यांनी सत्तेवर यावं, त्यांनी लोकांना कन्व्हिन्स करावं. त्यामुळं तर हे कुठं म्हणून जनसुरक्षा कायद्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, पण त्याच्यामध्ये कोणावर अन्याय होऊ नये, जाणीवपूर्वक त्यांना नक्षलवादी ठरवू नये, असं आमचं या संबंधातलं म्हणणं आहे. दुसरा एक, आम्ही बौद्ध धम्म